अगं भाया पायलट झालेय राष्ट्रपती झाले पंतप्रधान झाले आणि पवारानी मारत आहेत का तुला असं करू करस तू ना खरं बायच्या गळ्यात गुतून दिलं हां बायच्या गुतून दिलं काय बायांच्या गळ्यात गुतून दिलं असं काय ठाट फोन आणि ॲड फोन ते काय ती पेन भी खुशला तुला काय लागतं चष्मा इनन तुला देऊ का काही पेन देऊ तुला मला कुठ जायचं मी मातीत पडेल रात्री दिवस मातीत पडेल हे आणि ते घरात कोण पडतं मग घरात कोण पडतं काम तू करलाय तुमच्या हेते का मी दुपारी गेली जेवायला गेली का लोळत राहती संध्याकाळी चहा प्यायला गेली का लोळत राहतील मातीत पडेल तुम्ही सकाळी लोळ उठे गेली चालले गावात तिकडून आले चहा चार माणसं बसावं लागत ते खायला सोसायटीचा पावा लागत जमलं तुम्हाला ते काय नाही सगळं कामता मुक्तीचा पावा लागत आज फवारा महाराज बसते कपडे बांधलं वा कपडे हा दुसरे कपडे आता घरी कामाचे झाला ते घरी ठेवले काल घरी गेलतो धुयाला टाकले होते माणसाचं काय करावं काय करते माझं निसतं माणसाचं काय करावं काय करावं लावती रोज रड गाणं लाईती करतो पवार जरा मीटिंग आहे सहा करायचे आज बरोबर आहे मान विचारलो लेमट बाय नवरती माझ्यासाठी मला भाऊ ऐक नाही नाही दोघांची मी काम करते माही ना मग तुला घे चल सहा कुठे करायची कागद एक तुझ जवळ सह करून देतो तुझ्या नावावर करून देतो तुझ्या हातावर करून देतो चल मग काय काही करते माहिती पवारा मारून घे आणि तिकडे येण्या तिथे थोडस पाणी भरून घे आणि हा आणि ते पोरं येतील कामावाले त्यांना गायला घास वगैरे खापायला लाव गिंनी गवते मग काय तुम्ही कधी येणार मी येईल साडेपाच पर्यंत आता बर नाही आले तरी चाल लेत दा तोंड सुटलं बरं तुला मग येतच कशाला जर सकाळी जातो संध्याकाळी घरी आता मला तरी काय हडका टाकाले ते घरी हां घरी येऊ का नको मग मी काय रे आता झोपा तिकडंच आणि तू मी करण मामा काम मला सगळं येत बाय बर हां येणार नाही मग मी नका येऊ जा कोण असं तुम्ही लेत खरं जात आहे बोलायला लागली बघा लय बोलायला लागली तू आता कळत नाही की तुम्हाला घरा तोंड भाणावर ठेव हां फेवेल म्हणजे

तिला काय दान करायचं तुम्हाला काय करायचं काय बाबा तुम्ही तुम्ही जे जायचं ते पीठ वगैरे काही काय द्या तुम्ही हो आले बाबा आम्ही डोंगरात राहतो मजा तू मोठ्या डोंगरा तुम्ही काय डोंगरावर हा तिथं तु, बसल राहतो हा अंडा दिसतो आम्हाला दिवसा बाहेर संध्याकाळी तिळ म्हणजे दिवसा बाहेर येणार मला तुमचं काहीच ना का काहीच नाही काहीच नका देऊ फक्त तुम्ही काय करा मला आहे ना तुम्ही इतक्या मनात भरले ना पण तुमच्या हात एक चहा पाहिला फक्त नाही तुम्ही तर कोणाचं पायाच पेतच नाही चहा पाणी घेत नाही पण मला तुमच्या हात प्यायचं आहे आणि तुमच्या शेण मला एक तास आहे ना बसून बोलायचंय जसं बाबा आता माय सांग काय बोलणार माय घरी पण नाही नवरा नाही पोरं नाही नवरा कुठे गेला गावात जायला मग जाग नाही काय करायचं आपल्याला माय नवरा घरात थांबतच नाही बाबा जाग मग म्हणत मी तुम्हाला सांगतो काय करायचं हा का मध्ये घ्या तुम्ही मला या या

आता कोणी आणून देतो मला रात्री रोज सकाळ संध्याकाळी हा का डायरेक्ट पोहोच करते चांग ले, चांग ले बाबा मला उपाय सांगा ना काहीतरी काय असं उदी द्या काहीतरी द्या मला नवरा घर थांबत नाही बघ माल तुमचं पाव द्या बरोबर तुमचं मला पाव द्या ना काय हो काय अहो आत हात घ्या ना मग बाई काय तुम्ही या घरात खरंच लक्ष मी हाय बाबा पण मला सुखच नाही ना तुमच्या हाताला यश

हां मग तसं मग नाही करता येई मग काय अन मग काय करणार तुम्ही मग तुम्ही जर बाहेर उठ बस का काय उपयोग नाही ना तुम्हाला माझा जवळ घंटा जवळ घंटे थांबवावंच लागेल हां पण मग काय ना माझं ते औषध तयार करावं लागेल हा हा तो यानावर करता ये हा बरोबर मग ते मग तुला देवा सांगावं लागेल ना मला बसन मग असं कर तसं कर पण मला सोडून जाऊ न कुठं नाही नाही कुठं हां सोनावर येणार नाही तोपर्यंत नाही मग आलं काय सांग आलं पाहिल्यावर मग आपल्याला करताना करताना औषध पाणी दे ना, ना? ना, हो? काय ना? ना? बाबा मी काचे काल रहिली काय नाही पावलं का अजून काय काय बाबा तुम्हाला पोर किती आता झाडं पाल तुम्हाला आणावं लागेल हे बा काँग्रेस आहे दहा झाड्रेस झाड कडो लिंबाचे दोन लिंब दोन लिंब ते गड लिंब ते झालं का आणि बिलायत राहतात बिलायत ते काटाळ हा पिवळे पिवळे ते बिला एकच झाड आणि आग्या हा तू ते एक झाड आणा आणि काय काय ना एक निंबाजा पाला आणायचं काय बाबा का सांगतो मी का माझ्या कसं काय

बाबाय काय करू काय नाही ते आपले ते गायला ढाळ लागले काय ढाळ लागले हात तुझा त्यांच्या हातात ढाळ डायला ढाळ गायला लागले ते औषध करून देते हातात हात धरून कस बाबा धरून पाहावं लागत अरे ती काय तू काय सांगतो बाबा कुठला आहे तू डोंगरात राहतो मी डोंगरात राहतो हो। बाय नो का बाय करून घरी कोणी नाही तुला कळत नाही का ग काय कोणी नाही माझा नवरा घरी नाही पोर सोर शाळेत गेलेले आणि तू खुशाल त्याच्या हातात आतून बस काहीच केलं अरे काय करायचं ते सोड तुला नाही ऐकल का तुम्ही म्हणून बाबाला हा कशासाठी पाहायला ते उपचार करायला त्याला घरी कोण चालत नाही पण बाबाई तिसरा माणूस नाही चालत तिसरा माणूस चालत नाही आणि उपचार कोणा म्हणलं का जाऊ मी आता नाही बाबा निघा तुम्ही आता काहीतरी बाबा आता जाऊ निघ बघतो आता नंतर बाबा मी दूध साखर सारे घेऊन मी बोलतो ये तू काय सांगू राहिले दूध आणि साखर घेऊन ते सांगतो कुठले आहे ते बाबा डोंगर बाबा डोंगरचा तू हातात मोठे डोक्यावर माझ्या डोक्यावर माझ्या डोक्यावर पाप आणि पुण्या काहीच नाहीये बाबा एवढं लांब राहिले कधीच काय दिलं तुझ्या हातात हे पिवळं पिवळ काय दिलं ती होते। होते। का नाही ते औषध होते बाबाने काय केलं असं नाही टपकलं मध्ये कुठं असं लग लागला मला हा हिचं नवरा नेमकं झालं नेमकं एकटीच सापडली होती म्हणलं बाईलाही बोला सर सापडली होती पूर्ण ताब्यात आल ते आपल्याला आप दोन तासही थांबायला तयार होती पण हा मध्ये टपकला चला आता काय खरं नाही आता काय झालं डोंगर डांगर आता जातो एक सगळं उच उचलचं मावाला कपडा लाता काय तू पिशी बानी निघत होता बाई एक ती होती का त्याला नेमक बाबा काळाना डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे हे काळाना ना त्या बाईला हा असं बोल सर भरा कोणी घेऊन बसेती बाबा बिबाग काय असे डोंगर राहते का आश्रमात बाबा राहते काय त्याचा अवतार हा पेंट घालून आलाय तू त्याला बाबा म्हणू राहिली अगं दोन चार हजार रुपये त्यांना तुझ्याकडून उकळून गेला असता म्हणून तुम्हाला मला तसं दिसतो मी बावलोट्याचे एवढं बघतोय कारभार ते एवढी शेती बाडी हे सगळं बघतो कुठे चालली आता आता जनावर पाहते ना काय जनावर पाहते जेव्हा बेवाच ते विचारायच्या नाही बाबाला घेऊन बसली बाबाला मोठे होते बाबाला मोठे होते बाबाला मोठे होते मी काय छोटं वाटत हो